शांतता रॅली या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये शांतता रॅली काढून मराठवाडा ढवळून काढलेला आहे. मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅली असं या रॅलीचं नाव आहे आणि मराठवाड्यामध्ये अशा प्रकारची लोकांमध्ये जागृती करण्यासाठी आणि लोक शांत राहावेत, कारण काहींना दंगली घडवून आणायचे आहेत असं चित्र या ठिकाणी निर्माण केलं जातं आहे. तर यासाठी अशा प्रकारे शांतता रॅलीचं आयोजन त्यांनी मराठवाड्यात केलं आणि आता आजपासनं हा झंझावात पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी येणार आहे. सोलापूरपासून त्याची सुरुवात होणार आहे. सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे, नगर, नाशिक अशा प्रकारचा हा टप्पा या ठिकाणी शांतता रॅलीचा आहे आजपासनं आणि 13 तारखेला नाशिकला अतिशय भव्य दिव्य असा दुसऱ्या टप्प्याचा समारोप जरांगे पाटील करणार आहेत आणि या रॅलीमध्ये ते संवाद साधणार आहेत. या ठिकाणी आरक्षण म्हणजे काय हे पुन्हा एकदा समजावून सांगणार आहेत आणि मराठ्यांनी शांत राहिलं पाहिजे हे सुद्धा ते या ठिकाणी लोकांना ते समजावून सांगणार आहेत. कारण लोक उचकटवून देत आहेत, लोक वातावरण या ठिकाणी बिघडवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि अशा अनेक प्रवृत्ती या ठिकाणी कार्यरत आहेत. मात्र आपला संयम कायम ठेवा, हे शांततेचं युद्ध आहे आणि शांततेत फार मोठी ताकद आहे अशा प्रकारचा संदेश त्यांनी पहिल्या दिवसापासून दिलेला आहे आणि आजही ते त्यावरच ठाम आहेत. तर हा आता सोलापूरपासून आज त्याची सुरुवात होणार आहे आणि <clears throat> Solapur नगरी या ठिकाणी पूर्ण तयारीनिशी सज्ज आहे. अगदी त्यांनी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. सगळं शहर या ठिकाणी भगवं झालेलं आहे. <clears throat> शहरामध्ये ठिकठिकाणी जेवणाचे स्टॉल, नाश्त्याचे स्टॉल, पाण्याचे स्टॉल असे वेगवेगळे स्टॉल समाज बांधवाच्या वतीनं लावलेले आहेत आणि विविध समाज बांधवांचे सुद्धा स्टॉल हे सोलापूरमध्ये आज पाहायला मिळणार आहेत. म्हणजे मराठा समाजाला दलित समाजाचा पाठिंबा आहे, मराठा समाजाला मुस्लिम समाजाचा पाठिंबा आहे, मराठा समाजाला OBC समूहाचा पाठिंबा आहे, मराठा समाजाला 12 बलुतेदारांचा पाठिंबा आहे. हे चित्र आता या रॅलीतून दिसणार आहे. प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारचे वेगवेगळ्या समाजाचे स्टॉलसुद्धा मराठा समाजासाठी या ठिकाणी त्यांनी त्या बांधवांनी लावलेले आहेत. त्या बांधवांचं मराठा समाजावर तितकं प्रेम आहे, परंतु काही राजकीय मंडळी हे या ठिकाणी विरोधाभास निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, ते अत्यंत चुकीचं आहे. दुसऱ्या बाजूला काही लोकांनी वेगवेगळ्या नेत्याच्या दारामध्ये आंदोलन करण्याचा प्रयत्न केला आणि नाना पटोलेंनी काँग्रेसची भूमिका तिथं जाहीर केली की जातनिहाय जनगणना करा आणि आरक्षणाची मर्यादा वाढवा. म्हणजे नाना पटोलेंनी हा चेंडू आता 2-4 वर्ष पुढे ढकलून दिलेला आहे. पवार साहेबाची भूमिका यापेक्षा वेगळी नाही. उद्धव ठाकरेंनी ते अगोदरच सांगून टाकलं, तुम्ही आरक्षणाची मर्यादा वाढवा आणि आपण केंद्राकडे जाऊ. म्हणजे पुन्हा हाच प्रकार आहे. म्हणजे विरोधी पक्षसुद्धा हीच भूमिका घेत आहे. तर दुसरीकडे वंचितचे नेते, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, अतिशय हुशार आणि विद्वान आणि कायदेतज्ञ असलेले प्रकाश आंबेडकर साहेबसुद्धा मराठा समूहाच्या विरोधात आता उभे आहेत. आधी अगदी त्यांनी या ठिकाणी अशा प्रकारच्या भूमिका घेतल्या आहेत. त्यांच्या आरक्षण बचाव यात्रेचा समारोप आज छत्रपती संभाजीनगरमध्ये होत आहे आणि त्या फार मोठे मोठे फ्लेक्स या ठिकाणी लागलेले आहेत की 55 लाख कुणबी प्रमाणपत्र रद्द करा. बरे, 55 लाख कुणबी कोण आहेत? जरांगे पाटलाच्या आंदोलनाच्या रेट्यामुळं मराठवाड्यामध्ये 27,000 नोंदी सापडलेल्या आहेत आणि फार फार मुश्किलीनं 1,47,000 प्रमाणपत्राचं वाटप झालेलं आहे. हेच त्याचं फलित आहे. परंतु उर्वरित महाराष्ट्रामध्ये 1967 पूर्वीच नोंदी आहेत. विदर्भातला मराठा हा पंजाबराव देशमुखांनी त्यावेळेस कुणबी केलेला आहे. कधी? मराठा कुणबी किंवा ओबीसी आरक्षण लागू होण्याच्या अगोदरच केलेलं आहे आणि आज ते त्या गोष्टीला विरोध करतात. कोकणातला मराठा कुणबी आहे, उत्तर महाराष्ट्रातला मराठा कुणबी आहे, खानदेशातला मराठा कुणबी आहे. परंतु आंबेडकर साहेब असं म्हणतात की ते रद्द करा. कारण कशासाठी? त्यांचं लक्ष हे विधानसभा आहे. विधानसभेला ओबीसी मतं मिळावीत म्हणून त्यांचा हा त्यांचा आटापिटा आहे. आणि त्यांनी तर असा प्रयत्न केलेला आहे आंबेडकर साहेबांनी की <clears throat> त्यांनी ओबीसीला भीती दाखवून दिलेली आहे की विधानसभेनंतर ओबीसी आरक्षणाला धोका आहे. हे बघा, आरक्षण द्यायचं सरकार तर ते अगोदरच देईल, नंतर तर काय मिळणार नाही, हेही उघड आहे. कारण पुन्हा आंदोलन कशा प्रकारे कुठल्या वळणावर जाईल किंवा ते काही राहिलंच की नाही अस्तित्व, ह्या अशा अनेक प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेले आहेत. आणि म्हणून या आहे त्या मायबाप सरकारचं कर्तव्य आहे की मराठा समाजाला संवैधानिक न्यायालयात टिकणारं 50%च्या आतील आरक्षण देणं. दुसऱ्या बाजूला चंद्रकांत पाटील असं म्हणतात की SEBC आरक्षणामुळे EWS धोक्यात आलं, म्हणजे मराठा समाजाचं नुकसान झालं. मग नामदार चंद्रकांत दादाने हे सांगावं की आरक्षण कुणी दिलं? तुम्हीच दिलं. म्हणजे तुम्हीच याचे मारेकरी आहेत. कोणाचे? EWSचे मारेकरी तुम्हीच आहेत. जसं मराठा आरक्षणाचे मारेकरी हे शरद पवार आहेत, तसं EWSचे मारेकरी हे भारतीय जनता पक्ष आहे. सरळ सरळ गणित आहे. म्हणजे हा चांगला आणि तो वाईट असा म्हणण्याचा भाग नाही, दोन्ही एकच आहेत, एका नाण्याच्या दोन बाजू आहेत ह्या आघाडी आणि युती. त्यामुळं फक्त हे त्यांच्याकडे चेंडू टाकतात, ते ह्यांच्याकडे चेंडू टाकतात आणि मराठ्यांचाच चेंडू केलेला आहे. अशा प्रकारचा विरोधाभास या ठिकाणी निर्माण केलेला आहे. आणि भारतीय जनता पक्षानं विभाग वाईज मराठा आमदाराच्या बैठकी आयोजित केल्या. विदर्भातली झाली, मराठवाड्यातल्या भारतीय जनता पक्षाच्या मराठा आमदारांची बैठक देखील फडणवीस साहेबांनी घेतली. आणि भारतीय जनता पक्षामध्ये अतिशय चाणाक्ष लोक आहेत, अतिशय हुशार आणि म्हणजे युक्तिवाद करणारे, तर्कसंगत युक्तिवाद करणारे लोक आहेत. त्यांनी असं म्हटलं आहे की जरांगे पाटलांनी जर उमेदवार उभे केले तर आपण निवडणूक सहज जिंकू शकतो, सहज सत्ता मिळवू शकतो. कारण त्यांनी गणित मांडलेलं आहे, मराठा समाजाचं डिवायडेशन होईल, काही आघाडीला मिळतील, काही युतीला मिळतील आणि थोडेसे जास्तीचे जरांगे पाटलाला मिळतील, परंतु त्यात OBC plus करून भारतीय जनता पक्षानं सत्ता मिळवायची, अशा प्रकारचं गणित हे भारतीय जनता पक्षानं या ठिकाणी मांडलेलं आहे. खरं तर ही खेदाची बाब आहे, कारण हे सामाजिक आरक्षणाचा आणि राजकीय बाबीचा इथं काडीचा संबंध नाही, परंतु इथं सगळा संबंध जोडला जातो आहे. दुसऱ्या बाजूला आघाडीची सुद्धा तयारी आहे की मराठामध्ये कसं मिळतील, आपल्याकडे कसं खेचून घेता येतील, याचा त्यांनी हा आटापिटा लावलेला आहे. केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगितलं की आम्ही ओबीसीतून आरक्षण द्यायला तयार आहोत, पण पहिल्यांदा विरोधी पक्षाने आपल्या जाहीरनाम्यात घ्यावं की मराठा समाजाला ओबीसीतील आरक्षण द्यावं. म्हणजे त्यांना माहिती आहे ते घेत नाहीत आणि हे काही देत नाही, आणि पुन्हा मराठा आरक्षणाचा चेंडू म्हणजे फक्त लाथाडायचं, अशा प्रकार हा सत्ताधारी आणि विरोधकांनी या ठिकाणी मिळून या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि जरांगे पाटलांनी देखील 29 ऑगस्टला निर्णायक बैठक ठेवलेली आहे. आजपासनं मराठा समाजसुद्धा विधानसभेची तयारी करणार आहे. ती पक्ष कोणतेच पक्ष आपले नाहीत हे आता सगळ्यांना कळून चुकलेलं आहे. आणि म्हणून एक रणनीतीचा भाग म्हणून आजपासनं या ठिकाणी अंतरवाली सराटीमध्ये आजपासून 13 तारखेपर्यंत वेगवेगळ्या जिल्ह्यातील उमेदवारांचे अर्ज या ठिकाणी स्वीकारले जाणार आहेत. त्या ठिकाणी 11 किंवा 21 सदस्यीय छाननी समिती आहे आणि ही अर्जाची छाननी करून जो काही जरांगे पाटलांनी क्रायटेरिया लावलेला आहे की तो उमेदवार निर्व्यसनी असावा, तो उमेदवार चळवळीत काम करणार असावा, तालुक्याचं ज्ञान असावं, अशा प्रकारच्या ज्या काही अटी आहेत आणि त्या अटीमध्ये बसणाऱ्या उमेदवारांच्या या ठिकाणी हे अर्ज स्वीकारले जाणार आहेत आणि जरांगे पाटील स्वतः त्यांच्या मुलाखती घेणार आहेत आणि 29 ऑगस्टला ठरवणार आहेत की पुढचं काय. तोपर्यंत सरकारवर विश्वास आहे आणि सरकारला डेडलाईन 13 ऑगस्टची दिलेली आहे आणि 13 ऑगस्टला या ठिकाणी नाशिकमध्ये या संघर्ष यात्रेच्या रॅलीचा दुसऱ्या टप्प्याचा समारोप होणार आहे आणि सरकार काय करतं हे बी देखील आता कळणार आहे. सरकार पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे यापेक्षा इथं प्रत्यक्षात ते काय करू शकतं हे महत्त्वाचं आहे, समाजाला काय देऊ शकतं हे महत्त्वाचं आहे. आणि नाही दिलं तर घोडा मैदान सगळं समोर आहे, जे व्हायचं तो होईल. फक्त एक आहे, मराठा समाजानं समाजाला एक विनंती आहे, अफवांचं पीक येईल, अफवांचं पीक येईल की अमुक झालं तमुक झालं, हा याचा आहे तो त्याचा आहे. तर आतापर्यंत कुठल्याही राजकीय पक्षांनी म्हणजे सर्वच राजकीय पक्षांनी फक्त मराठा समाजाला गृहीत धरलेलं आहे. आणि जरांगे पाटील म्हणजे अशा प्रकारची हस्ती आहे किंवा अशा प्रकारचं एक अजब रसायन आहे जे कुणालाही मॅनेज झाले नाही. भल्या भल्यांना त्यांच्या स्वभावाचा अजूनही थांगपत्ता लागलेला नाही आणि ते अतिशय निष्पक्ष आहे, अतिशय सडेतोड आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते कशातही मॅनेज न होणार आहेत. म्हणून त्यांच्या पाठीशी ठाम राहा. लढा हा यशस्वी होणारच आहे.